सोलापूरचे सुप्रसिद्ध डॉक्टर वळसंगकर यांनी 2 दिवसांपूर्वी स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. तब्बल 25 वर्ष त्यांनी एकत्र काम केलं आणि ईमेलवरून एक धमकी आली. धमकी देणारी महिला होती मनीषा मुसळे माने. ही नेमकी कोण आहे आणि असं नेमकं काय धमकीचा त्यांना ईमेल आला होता, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर Girish varshangal यांनी शुक्रवारी म्हणजेच 18 एप्रिल रोजी रात्री 8:30च्या दरम्यान स्वतःवर गोळी झाडून घेतली. या गोळीबारात गंभीररित्या जखमी झालेल्या डॉक्टर Girish varshangal यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेने सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. डॉक्टर Girish varshangal यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. डॉक्टर शिरीष हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन होते. त्यांनी केवळ सोलापूरच नव्हे तर महाराष्ट्रासह जगभरात आपली वैद्यकीय सेवा दिली होती. डॉक्टर शिरीष हे सोलापुरातील न्यूरोफिजिशियन होते. त्यांचे वय 69 वर्ष होते. त्यांच्या नेतृत्वाखाली SP institute of neurology हे अत्याधुनिक सुविधांसह रुग्णालय त्यांनी उभं केलं आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी सोलापूरमधील Dayanand college of arts and science येथून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी डॉक्टर VM medical college Solapur येथून MBBS MDचे शिक्षण घेतलं. लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्स ही पदवी त्यांनी मिळवली. देशभरातील नामांकित मेंदू विकार तज्ज्ञांमध्ये त्यांचा नावलौकिक होता. 1999 मध्ये हॉस्पिटल रुग्णसेवेत आले. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असे त्यांचे SPM neuro hospital आहे. न्यूरोलॉजी संबंधी निदान, उपचार, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, संशोधनासाठी त्यांचे हॉस्पिटल नामांकित आहे. मेंदू विकारासंदर्भातील शस्त्रक्रियावरील उपचाराचे शोध निबंध त्यांनी देश विदेशातून सादर केलं आहे. कोल्हापूरच्या CPR hospital, Kurduwadi प्राथमिक आरोग्य केंद्र येथे इंटर्नशिप तर डॉक्टर VM medical कॉलेजमधून पदव्युत्तर प्रशिक्षण पूर्ण केलं. लंडनमधील मैदा वेल न्यूरोलॉजिकल हॉस्पिटल येथे त्यांनी काही काळ प्रशिक्षण घेतलं. बॉम्बे हॉस्पिटलमधून त्यांनी रुग्णसेवेला सुरुवात केली. वैद्यकीय सेवेशिवाय देखील ते प्रचंड हौशी होते. भारतभर प्रवास करण्यासाठी त्यांनी स्वतःचे विमान देखील खरेदी केले होते. देशातील विविध भागात ते याच विमानाने फिरत होते. इतकंच नाही तर ते अनेक शिकाऊ वैमानिकांना देखील त्यांनी मार्गदर्शन केलं आहे.